विठ्ठलाला 500चं बक्षीस आहे.
फायनल फायनल आणि फायनल. फायनल साठी डावी कड, डाव्या कडाला गाडी पणा. ज्योतिर्लिंग प्रसन्न, काळवा प्रसन्न, अरुणा तिनाबा सेवाळे, रिया प्रदीप गीते, बदलापूर गाव हडपसर, लखन आणि पाखरिया. 2 नंबरला गाडी पळणार नासाहेब प्रसन्न, मोहिलशे धुमा सुसगाव, सुरसे सावंत दादासा शिंगाड हेवडीकरांचा बकासूर आणि चिक्या. 3 नंबरला गाडी पळणार आई अंबा भवानी प्रसन्न, अर्जुन ग्रुप साळवीकरांचा घरचा असाच काशी आणि दिवाण्या. 4 नंबरवरती गाडी पळणार सिद्धनाथ प्रसन्न, लक्ष्मीमाता प्रसन्न, जीवन ड्रायव्हर इनाम प्रमोद भैया गाळे, सर्जा ग्रुप गाळेवाडीकरांचा सर्जा आणि वजीर. 5ला गाडी पळणार सिद्धनाथ प्रसन्न, संत बाळवा प्रसन्न, सागर शेटकटरे, गानंद पॉवर प्लस कराड, आराधना बार खरसोंडीकरांचा दुर्गा आणि सर्जा. 6 वरती गाडी पळणार खंडोबा प्रसन्न, कार्तिक अजय जाधव कळवण बुतकरांचा तेजा आणि मेहरवान. आणि 7 वरती गाडी पळणार शिवराज भैया जाधव दहिवडीकरांचा रैना आणि सावकार. हा फायनलचा फेरा. घ्या गाड्या झुपायला.